बंजारा भाई बहनों मारो जय सेवालाल. शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी महायुती सरकार काळे आपणे समाजे सारू जो मोठे ऐतिहासिक निर्णय हुए ही महत्वेर वात आपणे न ध्याने रखाडताणी आयवाळे वीस तारखे आपणे मतदान करेल. भाईओ आणि बहनो, આપણે मालमच की पोहरादेवीर कायापालट वेरोच भव्य नगारा वास्तू संग्रहालय सोबतच આપણો श्रद्धास्थान सेवालाल महाराज भव्य मंदिर, रामराव बापूरो भव्य मंदिर, सभागृह निर्माण काम गती सुरू छ. ये सरकार काळे बंजारा साहित्य अकॅडमी, बार्टी धरती बनाटी, बंजारा विद्यार्थी सर्व आधार योजना, प्रत्येक जिल्हा काय वसतिगृह स्थापना, ऊसतोड कामगार मृत्यूनंतर पाच लाख आर्थिक मदत, नवी मुंबई समाज सर्व स्वतंत्र पाच हजार चौरस मीटर जागा और ऊपर सेवालाल भवन ही परिपूर्ण समाज भवन तयार व्यवहार आणि येरे सोबतच समाजात अनेक महत्वाची समस्या सुटे सारू ही सरकार काम कीधोच. आणि आयवाळे वीस तारखेर शिवसेना अधिकृत उमेदवार संतोष लक्ष्मणराव बांगर धनुष्यबाण चिन्ह वर मतदान करण प्रचंड मतेती निवडून लावो ही मान आपले सभेत विनंतीच. सन्माननीय राज्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ही जना जना मवत समाजेर वाद वंदन मेलोचू जना जना मारे मागणी वो पूर्ण करेल प्रयत्न कीधेच पूर्ण कर दिनेच. करण तमने सभेन मार हात जोडून विनंतीच की आयवाळे वीस तारखे शिवसेना धनुष्यबाण चिन्ह तम मतदान करो आणि आयवाळे कायम आपले समाजेर अधिक प्रश्न सुटाय करू मग તમારા आशीर्वादाची प्रयत्न करते रहो. जय सेवा.